आज देशाचा पंतप्रधान रोडवर फिरत आहे आणि ते राजकारण चालू आहे. रोडवर फिरून मतदान मागायचे.
तर सगळेच ठिकाणी जर PM जायला लागले मग राहिलंच नाही.
10 वर्षामध्ये काही काम केलेलं नाही. मी तक्रार देऊन सुद्धा महानगरपालिकेने कारवाई केली नाही.
और पंतप्रधान उधर कोई भी संवेदना न व्यक्त करते हुए घाटकोपर में रोड शो कर रहे हैं. ये हमारी नजर में निहायत ही गलत है, निहायत ही गलत है.
वॉर्ड ऑफिसर जो असेल त्याच्या प्रोव्हिडंट ग्रॅज्युएट कापा ना.
अवकाळी पावसाचा मुंबईला फटका बसतो. होर्डिंग कोसळून घाटकोपरमध्ये मोठी दुर्घटना घडते. 14 निष्पाप लोकांचा बळी जातो आणि 70हून अधिक लोक जखमी होतात. मात्र अशी घटना असताना सुद्धा त्याच परिसरामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो होतो. मात्र या सगळ्यामध्ये माणुसकी अजूनही शिल्लक आहे की राजकारण मोठं होतंय? या संदर्भामध्ये जनतेची मतं काय आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत.
स्थानिक लोकांनी, रमाबाई आंबेडकर नगराच्या स्थानिक लोकांनी तक्रार देऊन सुद्धा महानगरपालिकेने कारवाई केली नाही. महानगरपालिका बोलते ती रेल्वेची जागा आहे आणि रेल्वे बोलते कलेक्टरची जागा आहे. म्हणजे असे जे ज्यांनी तक्रार केलेली आहे त्यांच्यावर म्हणजे कारवाईच केली नाही त्या होर्डिंगवर. जर महानगरपालिका आणि इथल्या सरकारने जर त्याच्यावर लक्ष दिलं असतं तर आज निष्पाप लोक मरण पावले नसते. आणि देशाचा पंतप्रधान त्या ठिकाणी येत आहे. आज मुख्यमंत्र्यांनी 5 लाख रुपये जाहीर केलेले आहे, परंतु आज सामान्य जनता बोलते त्या मृत्युमुखी जे जनता आहे त्यांना 50 लाख रुपये तरी दिले पाहिजे, कारण ती केंद्र सरकारची जागा आहे. रेल्वे ही केंद्र सरकारची जागा आहे आणि मोदींनी 15 लाख रुपये तिथे दिले पाहिजे.
पण तुम्ही म्हणतात मोदींनी तिकडे दिलं पाहिजे, पण यामध्ये माणुसकी शिल्लक राहिली असं वाटतं?
नाही नाही, माणुसकी तर अजिबात शिल्लक राहिलेली नाही आहे. इथले जे सरकार आहे, आज महाराष्ट्राचं सरकार आहे, आज महानगर, आज लोकशाही नाही आहे. आज महानगरपालिका 5 वर्ष होत आलेले आहे. जर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही, काहीच नाही, म्हणजे लोकशाही संपलेली आहे आणि लोकशाही संपल्यामुळे आज ही अशी घटना घडलेली आहे.
त्यामुळे आता राजकारण केवळ मोठं केलं जाते मतांसाठी. आता पाचवा टप्पा मुंबईत होणार.
त्याच्यासाठी आज देशाचा पंतप्रधान आज रोडवर फिरत आहे. आज देशाचा पंतप्रधान रोडवर फिरत आहे आणि ते राजकारण चालू आहे. रोडवर फिरून मतदान मागायचे. 10 वर्षामध्ये काही काम केलेलं नाही. पूर्ण फेकायचंच काम केलेलं आहे, जनतेला सांगायचंच काम केलं, खोटापणा सांगून. आणि राम मंदिर सांगून, राम तर सर्वांचा आहे, पण मंदिराचं राजकारण करू नये. पंतप्रधानांनी सामान्य जनतेस कशी जगताय त्याच्यावर काम करावा.
बगल में इतनी बड़ी घटना हुई, अभी मीडिया न्यूज के अनुसार 10-12 लोग मरे, जबकि प्रत्यक्ष में 32 जन को हम लोग जानते हैं. और पंतप्रधान उधर कोई भी संवेदना न व्यक्त करते हुए घाटकोपर में रोड शो कर रहे हैं. ये हमारी नज़र में निहायत ही गलत है, निहायत ही गलत. इसका हम निषेध करते हैं.
इसमें इंसानियत है या कोई
एकदम एकदम इंसानियत के नाते जरूर जाना चाहिए था पंतप्रधान को, लेकिन पंतप्रधान जा नहीं रहे हैं. यह निहायत ही गलत कार्य है, होना ही चाहिए.
राजनीति बढ़ाने का काम है.
एकदम एकदम टोटली टोटली राजनीति, टोटली राजनीति. हमें वोट कैसे मिले, बस उस पर केवल फोकस किया जा रहा है, ना कि किसी के संवेदनाओं से इनका कोई लेना देना नहीं है। मैं तो यही बोलता हूँ कि जाकी पाँव न फटी बेवाई, ते का जाने पीर पराई।
कैसे देख रहे हैं, मतलब जो हुआ है वो अच्छा नहीं हुआ है. अभी उसने देखना क्या है, what has happened is not shouldn't have happened, but अभी जो
और उसी इलाके में अभी जो प्राइम मिनिस्टर है नरेंद्र मोदी, उनका रोड शो हो रहा है. उन्होंने राजावाड़ी में जाना चाहिए था?
बिल्कुल जाना चाहिए, लेकिन वो जाएंगे नहीं.
आपको क्या लगता है आपकी?
100% उनको जाना चाहिए. सबसे पहले when he came, he should go first over there, but he won't.
But he's not going there.
He's not go.
He's only busy in a road show.
Yeah.
Is this fact?
Yeah, he's busy in the road show because they want to advertise themselves. They are not worried about.
Okay. There is no in
Forget about this. There is an incident happened in Wadala also.
Yeah.
Yesterday with that storm, I think Wadala one tower has come down. People, I don't know how many people have expired, but there also incident has happened. But he won't go over there. That we are all aware of.